त्याचा बदला घेण्यासाठी खूपच छान होता मूवी.
मस्त होता, छान होता.
4.5.
दिलीप प्रभावळकरांची ॲक्टिंग खूपच सुंदर.
5 पैकी 5. 100.
बऱ्याच टायमानंतर चांगला मूवी बघितला.
लास्टला जरा एकदम रडायसारखं होतं जरा.
तळकोकणात दशावतार ही केवळ एक लोककला नाही, तर तो एक सांस्कृतिक ठेवा आहे. जेव्हा अधर्माचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूंनी विविध रूपं धारण केली होती, त्याचाच संदर्भ घेत दशावतार हा चित्रपट सुबोध खानोलकर यांनी रुपेरी पडद्यावर आणला आहे. 12 सप्टेंबर रोजी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झाला आहे. यासाठी प्रेक्षकांमध्ये कमालची कुतूहलता होती, उत्सुकता होती आणि तो चित्रपट फायनली चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झाला आहे. त्यामुळे हा चित्रपट कसा आहे, प्रेक्षकांना तो आवडला की नाही आवडला, प्रेक्षकांच्या याबद्दलच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग.
खूप छान मूवी होता. पहिल्यांदाच मला 5 आउट ऑफ 5 देईन मी, कारण खूप सस्पेन्स पण खूप चांगला होता आणि दशावतार म्हणजे एखाद्याबरोबर वाईट झाल्यावर त्यांनी जे रूप अवतारले आहे त्याचा बदला घेण्यासाठी खूपच छान होता मूवी.
खूपच सुंदर.
कसा एक्सपिरियन्स होता?
खूप छान. शेवटी खूप इमोशनल व्हायला झालं. खूप छान.
आणि रेटिंग्स काय द्याल? 5 out of?
5 out 5. Dilip प्रभावळकरांची acting खूपच सुंदर. सगळ्यांचीच ॲक्टिंग छान आहे, पण त्यात दिलीप प्रभावळकरांची ॲक्टिंग खूपच सुंदर.
छान होता.
किती रेटिंग्स द्याल?
5 पैकी 5.
कसा होता मूवी?
खूप मस्त एकदम.
कसा होता मूवी?
छान आहे, छान आहे movie.
किती रेटिंग्स द्याल?
कितीपैकी?
5 out of.
5 over 5.
कसा होता मूवी?
एकदम जबरदस्त.
कसा होता मूवी?
चांगला आहे.
किती रेटिंग द्याल?
4.
कसा होता मूवी?
मस्त होता.
कसा होता मूवी काका?
छान आहे.
छान होता.
छान होता. किती रेटिंग द्याल?
हा?
किती रेटिंग द्याल 5 out of?
5 out of 4.
मस्त होता, छान होता.
कसा होता एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स खरंच सुंदर होता. सगळ्यांची ऍक्टिंग जबरदस्त होती, मस्त होता.
रेटिंग?
रेटिंग 4.
खूप छान होता.
रेटिंग किती द्याल?
4.5, चांगला होता.
कसा होता?
सुंदर, सुंदर, एकदम सुंदर.
किती रेटिंग द्याल?
छान. 100.
खूप चांगला मूवी होता. बऱ्याच टायमानंतर चांगला मूवी बघितला.
छान होता. वडिलांची भूमिका छान होती.
छान होती, छान.
कारण मला लास्टला जरा एकदम रडायसारखं होतं जरा, तो एकदम इमोशनल होता, तो नेचरसाठी होता ना.
मूवी चांगला होता, पण डायरेक्शनमध्ये कमी पडला.
डायरेक्शन काय रेटिंग्स द्याल?
5 पैकी 4. 1% एक्स्ट्रा डायरेक्शन म्हणून. हां, डायरेक्शन चांगलं असतं ना, जाम चाललं असतं. हे आता लोक चालेल ना, ते डबल बिबल चाललं असतं.
आत्ताच जर आपण पाहिलं असेल तर दशावतार हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी थिएटरमध्ये गर्दी केली होती. हा संपूर्ण शो जो होता तो हाऊसफुल झालेला होता आणि या चित्रपटाबद्दल आपण प्रेक्षकांकडून जेव्हा जाणून घेतलं तेव्हा प्रेक्षकांना हा चित्रपट प्रचंड आवडलेला आहे. या चित्रपटाला प्रेक्षकांनी 5 आउट ऑफ 4 हे रेटिंग दिलेली आहे. त्यामुळे जर तुम्हीही दशावतार हा चित्रपट पाहायला येणार असाल तर नक्की पहा आणि मराठीमध्ये बऱ्याच वर्षांनंतर असा चित्रपट आलेला आहे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या चित्रपटाला एकदा नक्की व्हिजिट करा किंवा हा चित्रपट एकदा नक्की बघा. कॅमेरामन सुरेश पासेसह मी धनश्री पाठारे, टाईम महाराष्ट्र, ठाणे.